मंचर येथील नक्षत्र गार्डनच्या क्लब हाऊसमध्ये 6 मे ते 10 मे 2024 रोजी आर्ट ऑफ लिव्हिंगचे लहान मुलांचे 5 दिवसीय समर कॅम्प घेण्यात आलेत. 8 ते 14 वर्ष वयोगटामधील मुलांनी या शिबिरात सहभाग घेतलाय. तसेच शिबिरामध्ये मुलांनी योगा, प्राणायाम, सुदर्शन क्रिया शिकून भरपूर अशी धमाल मस्ती सुद्धा केली आहे. शिबिरासाठी विनय घुले, केदार रसाळ यांनी विशेष सहकार्य केलंय. तसेच प्रकाश लोखंडे आणि ज्ञानेश्वरी चिखले यांनी प्रशिक्षक म्हणून काम पाहिले.
नमस्ते, my name is Krishnangi Amit Nikam. मी ना समर कॅम्प जॉईन केलं, त्याचं नाव आर्ट ऑफ लिव्हिंग आहे. तिथं सुदर्शन क्रिया, शवासन, भस्त्रिका ते सगळं शिकवलं. त्याच्याने माइंड फ्रेश होतं आणि खूप चांगलं वाटतं. असं वाटतं की ते दररोज करायला पाहिजे आणि त्याच्यात एवढी मज्जा येते आणि ते एवढं भारी शिकवतात त्याच्यात. म्हणजे मला असं वाटतं ना, ते दररोज ऐकायला पाहिजे. म्हणजे असं रात्री पण असं सांगतात ते, रात्री काय करायचं, होमवर्क पण देतात. मला खूप आवडलं आहे आर्ट ऑफ लिव्हिंगचं कॅम्प. मी दररोज येते इथं आणि असं मला वाटतं की दररोज व्हायला पाहिजे. म्हणजे हे खूप आवडलं आणि याच्यात खूप सारे असे गेम्स पण आहेत. म्हणजे असं त्याच्याने आपली मेमरी पण शार्प होते आणि खूप चांगलं शिकवलं त्यांनी. Thank you.
Abhijit Dhoble. Me art of living हा समर कॅम्प मी चालू केलेला आहे. इथे सगळे योगा शिकवतात, गेम्स घेतात. जर काय तुम्ही जर काय स्मार्ट नसाल, तुम्हाला स्मार्ट बनायचं असेल तर हा समर कॅम्प जॉईन करा. इथे मी आल्यापासून माझ्यामध्ये खूप खूप फरक झालेला आहे. मी आधी असाच भोला भाळा होतो. इथं आल्यापासून माझी खूप सारी प्रकृती झालेली आहे. Thank you.
माझं नाव श्रेयस दिलीप पडळकर आहे. मी आर्ट ऑफ लिव्हिंग हा समर कॅम्प लावलेला आहे. तिथं खूप गेम्स होतात, सूर्यनमस्कार, सुदर्शन क्रिया व अधिक असे योगासन होतात आणि त्याने आपले ब्रेन शार्प होते आणि आपले मन प्रसन्न होते. मी समर कॅम्प जॉईन करायच्या आधी म्हणजे असंच क्रिकेट खेळत होतो, पण आता माझ्यात खूप बदल झाला आहे आणि आता मी दररोज मेडिटेशन करतो रात्री झोपताना. Thank you.
माझं नाव भाग्यश्री शांताराम फलके आणि मी पण हे आर्ट ऑफ लिव्हिंग जॉईन केलं आहे आणि यामध्ये असे बऱ्याच काही ॲक्टिव्हिटीज आहेत ज्याच्याने आपले ब्रेन शार्प होतं, प्लस आपल्याला याद्वारे खूप सारे बेनिफिट्स पण भेटतात. जसं की इथे आम्हाला टीचर्स आम्हाला शिकवतात की सुदर्शन क्रिया शिकवली आहे.
भस्त्रिका शिकवली आहे, सूर्यनमस्कार शिकवले, त्याचे 12 स्टेप्स शिकवले आहेत. आणि इथे दररोज खूप सारे गेम्स पण होतात आणि ज्याच्याने आणि योगा घेतला जातो, मेडिटेशन घेतलं जातं आणि त्याच्याद्वारे आपल्याला खूप सारे बेनिफिट्स भेटतात आणि हे खूप छान आहे. तुम्ही पण जॉईन करू शकता.
Start.
My name is Tanvi Shewale. I joined the summer camp which was named as Art of Living here in Manchar. The teachers who taught us in the summer camp of Art of Living, they were really supportive. We got to learn new things. We did Sudarshan Kriyas. We got homeworks which made our minds fresh. When we come to this summer camp, we feel like our mind is going to a positive direction. Negative thoughts are going out and positive thoughts are coming in, and all the peace is coming to our mind. However, we feel very nice by coming here. Thank you.
Swapnil Jadhav, C 24 तास, मंचर.